नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला जुन्या ब्लाऊजची मापं घेऊन टू पीस कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची, घडी साडे अकराची आहे, तर हा ब्लाऊज साडे अकराची घडीचा आहे. तर आता आपण पूर्ण बघूया. पूर्ण ब्लाऊजची उंची जास्त आहे, टू पीस, आणि याला बॉम्बे कटोरी म्हणतात, टू पीस म्हणतात. तर वेगवेगळ्या ज्या ठिकाणी यांची वेगवेगळी नावं दिलेली आहेत. तर आज आपण याची कटिंग करणार आहे, पेपर कटिंग. गळा उंची जास्त आहे, याची गळा उंची दहा आहे, बाही उंची दहा आहे. तर आता आपल्याला याची पूर्ण सविस्तर मापं घ्यायची. तर आधी आपण हा ब्लाऊज सरळ होता तो उलट आतला भाग बाहेर घेतला. आता पूर्ण व्यवस्थित ठेवून घ्यायचा. असा ठेवून घेतल्यानंतर आता आपल्याला काय काय घ्यायचं, पूर्ण उंची घ्यायची, छाती घडी घ्यायची, बाही उंची घ्यायची, पुढील मागील गळा घ्यायचा, शोल्डर घ्यायची. तर आता बघा मोंढ्यामध्ये आता आपल्याला छाती घडी घ्यायची, तर एका मोंढ्यापासून दुसऱ्या मोंढ्यापर्यंत, तर या ठिकाणी बघा तेवीस आलेला आहे, तर आपली ही साडे अकराची घडी होते. म्हणजे हा ब्लाऊज एकतर चाळीस छातीचा आहे किंवा अडोतीस छातीचा आहे. अडोतीस छातीचा असेल तर चौथा भाग घेऊन दोन इंच घेतले, चाळीस छातीचा असेल तर छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच घेतले. आणि आपण डायरेक्ट ब्लाऊजवरून मापं घेतो तर हा साडे अकराच्या घडीचा ब्लाऊज आहे. तर एकाच ब्लाऊजमध्ये आपल्याला तीन पद्धतीने भेटून जातं, म्हणजे अडोतीस छातीचा, चाळीस छातीचा आणि साडे अकराच्या घडीचा ब्लाऊज. आता मी या ठिकाणी गळा उंची, तर पुढील गळा उंची सहा आहे, मागील गळा उंची या ठिकाणी बघा दहा आहे, दहा साडे दहा आहे. तर आपल्याला अशी सगळी सविस्तर मापं घ्यायची असतात. ब्लाऊजची पूर्ण उंची साडे चौदा आहे. परत एकदा उलट बघितला तर सरळ बघितलं तरी साडे चौदा आहे. आता आपल्याला बाही उंची, बाही उंची या ठिकाणी दहा इंच आहे.
परत आता आपल्याला फिटिंगचं बघायचं आहे, तर कमर घेर किती आहे. ज्यावेळेस आपण ब्लाऊजवरून मापं टाकतो किंवा ब्लाऊज शिवतो, अंगावरून मापं घेतली नसतं तर आपल्याला ही सगळी मापं ब्लाऊजची जुन्या घ्यावी लागते. कमर घेर तर कमर घेर साडेबत्तीस आहे. तर आपल्याला सर्व बाजूनी जुन्या ब्लाऊजची मापं व्यवस्थित घेतली तरच आपण तयार ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित करू शकतो. दंडघेर, दंडघेर या ठिकाणी बघा सव्वा पाच आहे. तर आता ह्याची मापं आतली कशी घ्यायची, तर आतली मापं घेताना आपण आतली जी शेवटची शिलाई असते तर तिथून आपण फिटिंगची मापं घेतो. दंडघेराला सव्वा पाच घेतलं आणि या ठिकाणी बघा मोंढा, मोंढा सव्वा आठ आहे, म्हणजे शेवटची जी शिलाई आहे सव्वा आठवरती आहे. तर आता आपली ही सविस्तर सगळी मापं घेऊन झालेली आहेत आणि कमर घेर, दंडघेर, मोंढा घेर हे पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर आपल्याला याची गरज आहे. आता आपण पेपरवरती मापं टाकून घेऊया. तर या ठिकाणी बघा कटोरी, तर ह्या कटोरी जी आपली टू पीस कटोरी आहे तर हे सुद्धा आपल्याला चेक करणं फार गरजेचं असतं. तर तुम्ही त्यानंतर हे सुद्धा चेक करायचं, ज्यावेळेस आपण कटोरीचं वाढवतो, मूळ कटोरीपासून वाढीव काट वाढीव कटोरी तयार करतो तर त्यावेळेस आपल्याला टक्स उंची घ्यावी लागते, कटोरीचा घेर बघावा लागतो, कटोरीच्या खालचं क्रॉसपट्टीवरचं अंतर बघावं लागतं. तर अशी सगळी सविस्तर जुन्या ब्लाऊजवरून पहिल्यांदा जर तुमच्याकडे ब्लाऊज कोणी शिवायला टाकला तर ही सगळी आता बघा वरून टक्स उंची, कटोरीच्या वरूनसुद्धा टक्स उंची किती आली हे सुद्धा बघावं लागतं. आता या ठिकाणी आणि आपण शिवताना आता मागील गळा उंची जर आपल्या लक्षात येत नसेल की किती आहे तर ही पट्टी मोजायची आणि त्याच्यात अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आणि राहिलेला जो उंची राहते तर ती आपली ब्ला ब्लाऊजची उंची असते, मागील गळा उंची. तर आता आपण पेपरवरती मागील पुढील मापं टाकून घेऊया. घेर जास्त असल्यामुळे तर या ठिकाणी बघा पेपरची मी मोठी घडी घेतलेली आहे आणि मागील पुढील पेपर कटिंग करण्यासाठी डबल पेपर ठेवला. तर या ठिकाणी आता आपल्याला दोन्ही पेपर कटिंग करत असल्यामुळे एक इंच जास्त घ्यायचं. तर आता या ठिकाणी मी आपण मागील उंचीमध्ये अर्धा इंच घेतो, पुढील उंचीमध्ये एक इंच घेतो. तर या ठिकाणी एक इंच घेतली, नंतर आपण मागील पेपर कटिंग जी आहे तर त्याच्यातून आपण कट करून घेऊया, अर्धा इंच कमी करायचे. तर या ठिकाणी बघा उंची घेतली, वरच्या साईडला लाईन मारून घेतली. आता शोल्डर किती घ्यायची, तर या ठिकाणी मी शोल्डर साडेपाच घेते, मोंढा उंची सहा इंच.
तर आपण ज्यावेळेस ब्लाऊजची मापं घेतली त्यावेळेस आपण शोल्डरचं माप घेतलं नव्हतं, तर शोल्डर आपण चेक करून घेऊया. तसं तर आपण शोल्डर मागील गळा उंचीनुसार घेतो, छाती घेरानुसार घेतो. छाती घेर जास्त आहे म्हणजे चाळीस छातीचा पुढचा किंवा चाळीस छातीचा असेल तर ज्यावेळेस आपण मागील गळा उंची जसं आपण छत्तीस छातीपर्यंत शोल्डर जी आपण गळा गळा उंचीनुसार घेतो तर चा जशी उंची वाढेल तशी शोल्डर कमी कमी होते. पण जेव्हा जास्त छातीचा असेल तर सव्वा पाच ते साडेपाच घ्यायची. तर समोरच्या महिलेचं खांदा कसा आहे, शोल्डर कशी आहे त्यानुसार आपण थोडाफार बदल करायचा. कधी कधी उतार असतो शोल्डरला. तर या ठिकाणी मी अडीच इंच गळा रुंदी घेतली, पुढील गळा उंची सहा आहे आणि खालच्या साईडला या ठिकाणी बघा तीन इंच घेतले, तीन सव्वा तीन घेतलं तरी चालेल. तर या ठिकाणी बघा मी बॉक्स तयार करून घेतला. आता घडी घ्यायची, तर साडे अकराची घडी आहे. तर मी मगाच सांगितलेलं आहे हा एकतर अडोतीस छातीचा ब्लाऊज आहे तर दोन इंच छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच घेतले. तर साईडनी परत आपण कमर घेर पण छाती घडी जेवढी घेतली तेवढीच घेतली, साईडनी लाईन मारून घ्यायची. आता मागील मोंड्याचा आकार पुढील मोंड्याचा आकार देण्यासाठी खालच्या साईडला पाऊण इंच घेऊन शोल्डरला लाईन मारून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणावरून पाऊण इंच घेतले मागील मोंड्याचा आकार देण्यासाठी, पुढील मोंड्याचा आकार देण्यासाठी अर्धा इंच. हा आकार आपला व्यवस्थित आला पाहिजे याची पण आपण काळजी घ्यायची की हा जर आकार तुमचा चुकला तर तुमच्या पुढील मोंढ्यात व मागील मोंढ्यात सुन्या येऊ शकतात. तर आकार ह्या दोन्हीमधील अंतर पाऊण इंच असलं पाहिजे. आता गळा गळा थोडाफार तुमचा जरा पसरट हवा असेल तर पसरट घेऊ शकतात. मागील गळा उंची जास्त असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला उतार द्यायचा आहे गळ्याच्या साईडला पाव इंच. आता क्रॉसपट्टी क्रॉसपट्टी या ठिकाणी बघा साडेतीन इंच आणि कमरेच्या साईडला अडीच इंच घेतली, निम्म्यापर्यंत सरळ घेऊन या ठिकाणी असा क्रॉसचा आकार दिला क्रॉसपट्टीचा. आता कटोरी पॉईंट घ्यायचा तर बरोबर मध्यावरती, तर या ठिकाणी बघा मी मध्यावरती पॉईंट घेतला, अडीच इंचवरती सरळ लाईन मारली, आतील मोंढ्याच्या तिथून दोन ते सव्वा दोन इंच घ्यायचे आणि गळ्याच्या तिथून अर्धा पाऊण इंच घ्यायचे आणि आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा. तर तुम्ही म्हणसाल अर्धा पाऊण इंच म्हणजे फिक्स काय, तर तुम्ही आकार देण्यासाठी तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल तसं तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा मोंढ्यातलं आणि कटोरीतलं अंतर दोन इंच आलेलं आहे.
तर तुम्ही म्हणाल ब्लाऊज बरोबर बसेल का? ब ब्लाऊज एकदम बरोबर बसेल, मोंढ्यामध्ये टाईट होणार नाही, कारण की गळा उंची मागील जास्त असेल तर या ठिकाणचं अंतर कमी असेल तरी चालेल. तर आता हे कट करून घ्यायचा मागील पुढील भाग. जे कोणी अंजली स्पेशलवरती नवीन आहेत, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, असेच तुम्हाला पेपर कटिंगचे व्हिडिओ पाहायला भेटतील. आता या ठिकाणी आता आपल्याला मागील उंची घ्यायची. तर मागील उंची कशी घ्यायची, तर पूर्ण उंची साडे चौदा आहे, अर्धा इंच जास्त, म्हणजे या ठिकाणी आपण पंधरा घेणार. तर खालच्या साईडनी उंची कमी करायची. सेपरेट जर आपण माप पेपर कटिंग केली असती मागील आणि पुढील, तर आपण या ठिकाणी मागील उंचीमध्ये अर्धा इंच घेतले असते जास्त. आणि या ठिकाणी बघा गळा उंची साडे दहा घेतली, त्यानंतर खालची सुद्धा पट्टी मी चेक करून घेतली. या ठिकाणी खालच्या साईडला गळा रुंदी तीन, सव्वा तीन, साडेतीन तुम्ही घेऊ शकतात, गळा कस किती पसरट हवा आहे त्यानुसार. तर तसं विचारून घ्यायचं, नाहीतर ब्लाऊजवरून अंदाज घेऊन आपण या ठिकाणचं अंतर ठेवून बरोबर त्याप्रमाणे आपला गळा आला पाहिजे याची काळजी घ्यायची. तर बघा गळ्याचा आकार व्यवस्थित मी जसा त्या ब्लाऊजवर आहे त्याप्रमाणे केला. या ठिकाणी पुढे जशी आपण शोल्डरला उतार गळ्याच्या साईडला दिला त्याचप्रमाणे मागच्या साईडला सुद्धा द्यायचा. टक्स उंची, तर खालची जी गळा उंची आहे त्याच्या खाली टक्स उंची आली पाहिजे. या ठिकाणचं टक्स अंतर शिवताना कमी घ्यायला विसरायचं नाही, कारण गळा परत जास्तच पसरला जातो टक्स अंतर जर जास्त असेल तर. अशा छोट्या छोट्या बऱ्याच टिप्स असतात वेगवेगळ्या पेपर कटिंगनुसार, गळा उंचीनुसार प्रत्येकांची पेपर कटिंग, प्रत्येक छाती घेराची पेपर कटिंग वेगवेगळी असते. तर प्रत्येक व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत जावा. सर्व प्रकारचे पेपर कटिंग मी अपलोड करत असते. ज्यांनी कोणी पाहिले नसतील तर अठ्ठावीस छातीपासून ते पन्नास छातीपर्यंत आपल्या अंजली स्पेशल चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील पेपर कटिंगचे, शिलाईचे. तर या ठिकाणी बघा प्रत्येक पार्ट आपण कट करून घेतो. तर आता आपण क्रॉसपट्टी साईडचा भाग साईडला ठेवूया, कटोरीच्या साईडचा भाग. आणि आता आपल्याला या मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी काढायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला डबल कटोरी, टू पीस कटोरी किंवा बॉम्बे कटोरी तयार करायची. तर आधी नेहमीप्रमाणे मूळ कटोरी जी असते ती आखून घ्यायची.
आपण किती जरी परफेक्ट असेल तरी आपल्याला ही मूळ कटोरी व्यवस्थित आखणं फार गरजेचं आहे. जर तुमचं पाव इंच जरी फरक पडला, जास्त झाला, कमी झाला तरी जास्त झाला तरी तुमची छातीमध्ये कटोरी नीट बसणार नाही. आता बघा, ह्या गळ्याच्या साईडला हुकलुकच्या पट्टीच्या साईडला आपल्याला दीड इंच घ्यायचे आणि या साईडला आपल्याला एक इंच घ्यायचे आणि मध्यावरती अर्धा इंच. पूर्ण आता आपल्याला या ठिकाणी आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा. डबल कटोरी करणं फार सोपं आहे. मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी तयार करायची, वाढीव कटोरीपासून डबल कटोरी तयार करायची. आता या ठिकाणी खालच्या साईडला बरोबर मध्य घ्यायचा, मध्य घेऊन खालच्या साईडला दीड इंच वाढवायचे आणि परत आपल्याला हे खालचे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. तर आत्ता आपली ही मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी झाली. आता आपल्याला आता डबल कटोरी करायची, तर मग वाढवायची कुठे? या ठिकाणी बघा, हा असे पॉईंट वरच्या जसं ते ब्लाऊजला मी चेक केलं होतं त्याप्रमाणे हे चेक करून घ्यायचं. या साईडनी आपल्याला एक इंच वाढवायचे, या साईडनी अर्धा इंच वाढवायचे. आणि आता आपल्याला ह्या ब्लाऊजचं बघायचं तर हुकलुकच्या पट्टीवरती किती अंतर आहे त्यानुसार या ठिकाणी आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचे. तर जे आपण खालच्या साईडला वाढवलं होतं तर ते आपल्याला घ्यायची गरज पडणार नाही. तर त्याचं कारण सांगते, ब्लाऊजची उंची जास्त आहे त्यामुळे आपल्याला या साईडचं हुकलुकच्या पट्टीच्या साईडचं माप बरोबर आहे. तर याच्यापेक्षा आता आपल्याला हे जे आपण एक इंच वाढवलेलं आहे ते बरोबर आहे. आता याचा मध्य घ्यायचा आणि परत ह्या कटोरीचा आपल्याला साईडचा जी गोलाई आहे तिथला मध्य घेण्यासाठी परत दोन्ही साईडनी चेक करायचं. तर आता गळ्यापासून साडेतीन इंच, खालच्या साईडनी साडेतीन इंच आणि त्या दोन्हीच्या मध्ये जे उरलेलं अंतर आहे तर त्याच्यामध्ये हा गोल मी बिंदू घेतलेला आहे तर तो मध्य आहे. आता याचा मध्य घ्यायचा आणि याची उंची आपल्याला चेक करायची तर पाच इंच आहे. आता खालून आपल्याला टक्स उंची, खालून टक्स उंची तीन इंच घेतली. आता ही प्रत्येकांच्या ब्लाऊजनुसार आपण घेतो बरं का ही टक्स उंची. आपण नेहमी तर प्रत्येक टक्स उंची अडीच इंच घेतो. या साईडनी बघा साडेतीन इंच, या साईडनी साडेतीन इंच म्हणजे टक्स अंतर.
तर ह्या ठिकाणी आपण त्रिकोण घेतला. आता ह्याच्यामध्ये खालचं अंतर किती आहे तर या ठिकाणचं अडीच इंच आलं, म्हणजे जेवढं आपण वाढवलं होतं तेवढं अंतर या ठिकाणी आलेलं आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आला. आता मध्य जो आपण टू पीसचा आकार देतो तो हे जे पॉईंट आपण घेतलेले आहेत मध्यावरती, तर ती आधी एक लाईन मारून घ्यायची. हुकलूकच्या पट्टीच्या साईडला अर्धा इंच आणि या साईडला पाऊण पाऊण इंच. जे आपण खालच्या साईडला वाढवलेलं होतं ते बरोबर या ठिकाणी आलेलं आहे. अशा पद्धतीने आपली टू पीस बॉम्बे कटोरी, डबल कटोरीची आपण कटोरीची कटिंग केली. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक गोष्ट चेक करावं लागतं. तर गळा, या ठिकाणचा गळासुद्धा, पण आपण प्रत्येकांच्या आता हा जरी ब्लाऊज आपल्याला शिवायला आलेला असला तरी आपल्या पद्धतीनेच मापं टाकायची, आणि कारण की कोणाकोणाची पेपर कटिंग करण्याची पद्धत वेगळी असते. तर पहिल्यांदा ब्लाऊज आल्यानंतर खूप काळजीने पेपर कटिंग करायची. बऱ्याच पद्धती आहेत पेपर कटिंग करण्याच्या, मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. एकदम सहज कोणालाही जमेल अशा पद्धतीने आपण पेपर कटिंग करतो. आता बाहीचं माप टाकायच्या आधी आपण हे जे कट केलेलं आहे तुमच्या लक्षात यावं, तर हे आपण जे टू पीससाठी अंतर ठेवलेलं होतं तर ते मी तुम्हाला कट करून दाखवते. तर आता आपल्याला बाही बाही उंची घ्यायची या ठिकाणी परत आता बाही उंची दहा आहे, त्याच्यात अर्धा इंच शिलाई मार्जिन, तर हा अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई आहे म्हणून अर्धा इंच जास्त घेतले. जर साधी बाही असेल बिना अस्तरची तर दीड इंच आपल्याला जास्त घ्यावे लागत होते. शोल्डरला खाली दुमडपट्टी आ पाव पाव इंच आणि एक इंच आतल्या साईडला दुमडपट्टी, म्हणून असे आपण एक्स्ट्रा ए दीड इंच घेतो. तर या ठिकाणी बघा मी उंची घेतली, घडी घेतली. या ठिकाणी मी साडेनऊची घडी घेतली, खोली सा तीन इंच घेतली, आतल्या साईडला दोन इंच लाईन मारून बॉक्स तयार करून घेतला. याचा मध्य आणि या ठिकाणी कंपल्सरी आपल्याला सव्वा इंच ठेवून मागील मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा. ही आकार देण्याची जी आपण आकार देतो बाहीचा, तर हा मोंड्यामधील आकारची प्रॅक्टिस भरपूर करा, याच्यामुळे तुम्हाला ब्लाऊजमध्ये मोंड्यामध्ये चुन्या येत नाहीत.
दंडघेराला आतल्या साईडला पावणे इंच घेऊन वरती जोडून दिले. त्यानंतर असं चेक करायचं तर या ठिकाणी बघा आपला मोंढा फिटिंग किती होता, सव्वा आठ होता, तर बरोबर या ठिकाणी सव्वा आठ आलेलं आहे. तर असं तुम्ही परफेक्ट जर मापं टाकली तर तुम्हाला कुठलीही अडचण येत नाही. आणि बाही उंची जास्त आहे तर खालच्या साईडला मी बाहीला थोडीशी गोलाई दिली दंडघेराला, तर त्याचं कारण असं तर बाय काही महिलांची बाही दंडघेराला खालच्या साईडला तिरकस दिसते, तर ते दिसू नये. आता मागील मोंढ्याचा आकार, पुढील मोंढ्याचा आकार अशा पद्धतीने कट करून घ्यायचा. आता हा पुढील मोंढ्याचा आकार जसा आपण आकार दिला त्याप्रमाणे कटिंग करायची. आता ही सर्व आपण कटिंग केलेली साडे अकराच्या घडीची पेपर कटिंग आहे, टू पीस. तर सर्व पार्ट बघा. तर तुम्हाला आजची ही पेपर कटिंग कशी वाटली, पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ब्लाऊजची शिलाई दाखवेन, तर नक्की बघा. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. असेच नवनवे व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईन. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणीचे धन्यवाद.